हॅलो, हा बोला प्रभाकर राणे. हा बोला बोला, नमस्कार नमस्कार. हा, बोला, काय म्हणता? काय पैसे हवे होते? किती? हा अहो पण ह्या ऐन वेळेस आता कुठून आणायचे आपण एवढे पैसे? नाही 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 नाही, माफ करा आम्हाला. नाही नाही, पैशाचं काम होणार नाही. अहो बघा कुठे दुसरीकडून. का? नाही नाही, खरंच हो, माझ्याकडे या वेळेला नाही आहेत एवढे पैसे. ठेवा. म्हणे पैसे हवे आहेत. ह्या लोकांशी थोडी फार अशी अशी ओळख पाळख काय झाली तर ही लोक कुठलं तरी कारण पुढे करून पैसे वसूल करण्यासाठी यांचा डाव आखलेलाच असतो. आता पुन्हा त्याचाच फोन. पुन्हा काय? हॅलो, मी आधीच सांगितलं ना तुम्हाला माझ्याकडे ह्या वेळेला पैसे नाहीत म्हणून. मग काय काय म्हणालात? व्याजाने पैसे हवे आहेत? <laughs> हा, मी काय म्हणतो, आता मी जरा घाईमध्ये आहे. बरं तुमच्याशी नंतर बोलतो मी. हा <laughs> आता कसं मुद्द्याचं बोलला नाही? म्हणे व्याजाने पैसे हवे. हो अहो शेवटी पैसा आहे, आणि असा जर फुकटामध्ये नुसत्या मुद्दलावर मी पैसा वाटत बसलो तर हे घर सुद्धा पुरणार नाही. आणि पैशाने पैशाला पैसा जर मिळत असेल तर मग व्याजाने पैसा द्यायला काय हरकत आहे? <laughs>
बाबा थांबा, मला तुमच्यासोबत एक अत्यंत महत्वाचं काम आहे.
काय म्हणालास?
तुमच्या सोबत मला अत्यंत महत्वाचं काम आहे.
महत्वाचं काम, आणि तेही आता?
हो, ते आताच.
अरे बघ, आता मला अत्यंत महत्वाचं काम आहे आणि तुला जे काही माझ्याशी बोलायचं आहे ना महत्वाचं, ते आपण नंतर बोलू.
बाबा, मला ठाऊक आहे तुम्हाला कुठल्या महत्वाच्या कामाला जायचंय. काय आतमध्ये राहून मी सगळं तुमचं बोलणं ऐकत होतो.
बघ राजन, माझ्या खाजगी कामात आणि आणि माझ्या व्यवहारात तुझी कुठलीही ढवळाढवळ मी अजिबात खपवून घेणार नाही. बचावून सांगतोय तुला. अरे बाप आहे मी तुझा बाप.
बाबा, ओ बाबा, ओ किती चिडताय तुम्ही? हा? काय या तुमच्या उतारवयात तुम्हाला एवढं चिडणं हे तुमच्या तब्येतीसाठी योग्य नाहीये. आणि मला सांगा, तुम्ही एवढी दगदग, पैशाचे व्यवहार, हा, हे सगळं तुम्ही का करताय? मी आहे ना, मी तुमचा हा तरुण धड धाकट मुलगा. तुम्ही एक काम करा, आजपासून तुम्ही तुमचे सगळे उद्योग धंदे, तुमचा सगळ्या पैशाचा व्यवहार मला माझ्या हातात देऊन टाका. काय मग मी सगळं व्यवस्थितपणे पार पाडतो. बाबा, द्याल ना मला तुमचा सगळा?
चुप नालायक. अरे तुला वाटलंच कसं रे? हा, अरे तुला वाटलंच कसं की तुझ्यासारख्या अय्याशी पोराच्या हातामध्ये मी माझे सारे व्यवहार देईल म्हणून?
का वाटणार नाही?
स्वप्नातही विचार करू नकोस याचा.
का विचार करू नये? या या सगळ्या प्रॉपर्टीचा मी वारसदार आहे. अरे मी सुद्धा मालक आहे या घरचा, लक्षात ठेवा.
हे बघ, हे बघ राजन, अरे तू ह्या दीनानाथच्या पुढे जास्त आपल्या अकलीचे दिवे पाजळू नकोस. अरे तू कुठल्या लायकीचा आहेस हे चांगल्याने ठाऊक आहे मला.
बाबा, पाणी नाकाच्या वर जाईपर्यंत मला समजावून सांगून मला गप्प बसण्याचा प्रयत्न करू नका.
का का करू नको? हा, का करू नको रे? अरे कबाडीचा होलसेल दुकान टाकतो म्हणून माझ्याकडून पाच लाख रुपये वसूल केले, पण काय झालं? हा? काय झालं? ना कबाडीचा दुकान लागला ना त्या पाच लाखाचा हिशोब लागला. हे बघ, बजावून सांगतोय मी तुला, पुन्हा असले मूर्खपणाचे विचारही या या आपल्या डोक्यामध्ये आणू नकोस. आणि हो, देऊ शकतोस त्या पाच लाखाचा हिशोब? हा, सांग ना, देऊ शकतोस?
अरे तुम्हाला कितीदा समजावून सांगू का त्या व्यवहारात मी फसला गेलो, तर सर्वांनी मिळून मला फसवलंय तिथे.
हो, सगळं माहिती आहे मला, पण तुलाही तुलाही मोठा कबाडी किंग व्हायचं होतं ना, पण काय झालं? आ, शेवटी फसला ना राव. अरे होत्याचं नव्हतं करून बसला. आणि शेवटी आणि शेवटी जे काही नुकसान झालं ते ह्या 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 दीनानाथ शिंदेचं झालं. अरे तुला काय त्याचं?
अरे कितीदा समजावून सांगू तुम्हाला, नेहमी बघा नेहमी त्या पाच लाख रुपयाचा टेना मारत राहता. पण आता खूप झालं, खूप झालं बाबा, मी आता गप्पा बसणार नाही. मी माझं काम साध्य करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो.
मला धमकी देतोस तू? मला या दीनानाथला
हो, मी तुम्हाला धमकी देतोय. धमकी समजा किंवा काही समजा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या मार्गात कोणी येईल ना मी त्याला सोडणार नाही. मग साला तो कोणी कोणी
मला धमकी या दीनानाथला?
राजन, असं वाटते ना की तुझा आता जीवच घ्यावा. कर्मनाशच्या राक्षसा, अरे या देवकीच्या मंदिरातील देवकडा दवडून दगड होण्याची हौस तुला कुठून सुचली?
आलं लक्षात, सर्व आलं माझ्या लक्षात. तुम्ही तुम्ही दोघं दोघं मिळून साला माझा छळ करताय. आज आज माझी आई असती, माझी देवकी आई जिवंत असती ना, तर तिला असं होऊ नसतं दिलं. पण तुम्ही तुम्ही दोघं मिळून साला माझा छळ करताय आणि तुम्ही दोघांनी मिळून माझ्या देवकी आईला मारलाय, लक्षात ठेवा. बघून घे मी तुम्हाला, तुम्हाला दोघांना बघून घे. माझ्या देवकी आईला मारणारे तुम्ही दोघं खुनी आहात.
मालती, मालती, हा पोरगा आता आपल्या हातात राहिला नाही. अगं सगळ्या मान मर्यादा म्हणजे याच्यासाठी आम्ही म्हणजे एखादा वाढलेला पाला पाचोळा. मालती, अगं हा कधी कुठे केव्हा काय करेल याचा काही नेम नाही मालती, काही नेम नाही.
हो हो, शांत हो. याच्या तरुण मनाच्या आगीला शांत करण्यासाठी या देवकीरूपी मंदिरातील तुळस केव्हाच हरवून येईल दादा.
होय, माझी देवकी मला सोडून गेली, पण देवकी असतानाचे कित्येक क्षण आठवले की अंतःकरण भरून येतोय ग मालती, अंतःकरण भरून येतोय. आम्हाला पोटाशी धरून डबडबलेल्या डोळ्यातील आठवणीचे ते आठवणीचे ते अश्रू माया ममतेच्या पदरानं पुसून टाकण्यासाठी माझी देवकी आता राहिली. कायमची कायमची निघून गेली ग, ती आम्हाला पोरका करून निघून गेली कायम.
शांत हो. अरे शेवटी अश्रूंचा अहेर व्हायला ही तुझी मालती बहीण तुझ्या पाठीशी सदैव उभी आहे.
मालती, अगं आजन्म पुरेल एवढी मोठी शिदोरी तू माझ्या पदरात टाकलीस. त्या त्या राजन रूपी शिदोरीचं जतन करताना, त्याच्यावर संस्कार घडवताना हा तुझा भाऊ कुठेतरी कमी पडलाय ग मालती, कुठेतरी कमी पडलाय. मालती, मालती, क्षमा कर ग या तुझ्या भावाला, क्षमा कर मालती, क्षमा कर.
हे काय करतो दादा? सगळं ठीक आहे. अरे तुझ्यासाठी जीव सुद्धा द्यायला तयार आहे ही मालती. शेवटी तुझी पाठची बहीण आहे मी.
वा वा मालती वा, बहीण असावी तर तुझ्यासारखी. अगं पण मी अगदी सकाळपासूनच तुझी वाट बघत होतो, अगदी सकाळपासून मी तुझी वाट बघत होतो आणि तू अगदी मोक्याच्या क्षणी अवतरलीस. मी काय म्हणतो मालती, तू आधी आतमध्ये जा आणि फ्रेश हो.
आणि तुझ्यासाठी मस्त गरमागरम कॉफी घेऊन येते.
हा ठीक आहे. अरे हा गंगाधर कसा आला नाही अजून? आज दोन दिवस झाले याचा पत्ता नाही, शेतावर याचा पाय नाही दोन दिवसापासून. आज शेतातल्या पिकाचं काय झालं काय नाही याला काही फिकीर नाही. येऊ दे तर याला शेवटची वॉर्निंगच देऊन टाकतो मी. अरे नमस्कार नमस्कार गंगाधर साहेब, या या, स्वागत आहे आपलं. हो या ना, या या, बसा खुर्चीवर बसा. अहो मालक, अगं ए मालती, अगं एक कप कॉफी वाढवशील?
हो मालक,
हे आपले गंगाधर साहेब आले, गंगाधर साहेब.
हो मालक, अशा अशा कशाला थट्टा करताय, कशाला थट्टा करताय हो?
मी मी थट्टा करतोय मी, थट्टा करतोय. अहो तुम्ही आमचे मालक, मी तुमचा नोकर, मग नोकराने मालकाची सेवा नको का करायला? काय मालक, अहो एवढं तरी पुण्य घडू द्या आमच्या हातून.
ओ ओ एवढी चेष्टा पुरी झाली हो. अरे मी मी काय म्हणतो, एवढं एवढं भडकायची काय गरज आहे? आधी शांत व्हा. हा? नेमकं काय झालं ते तरी सांगा.
काय मी भडकतोय तुझ्यावर? हा? मी भडकतोय तुझ्यावर? मी थट्टा करतोय तुझी, मी मस्करी करतोय तुझी. अरे आज दोन दिवसापासून तुझा पत्ता नाही. आज दोन तीन दिवस झाले शेतावर तुझा पाय नाही. शेतातील पीक मेलं काय, जगलं काय याची काही भीती आहे का तुला? आणि आम्ही आम्ही काही तुला फुकटचा पगार मोजत नाही.
हो आधी शांत व्हा. हो मी आता शेताकडून आलो. हो आणि होय मालक, या वर्षीच सगळं पीक चांगलं आहे बघा. हा हा आता मधा मधामध्ये कोठी कोठी तुडतुडा लागला आहे, थोडीशी थोडीशी दवाई मारावं लागेल. हा
म्हणजे म्हणजे खरोखरच तू शेताकडून येत आहेस आता?
होय मालक, मी शेताकडून. हो मी माझी वाली कामगिरी चांगल्या प्रकारे वागवतोय. हा हो या इतके वर्ष झाले या हवेलीची इमाने इतबारे चाकरी करतोय. हा हा शेतामध्ये जातोय, रात्री सापाची ना इचमाची ना हत्याची ना वाघाची भीती न बाळगता मी रात्री पाणी वागावले जातो. हा न का बोलले जी तुम्ही? का म्हणले फुकटचा पगार खावाची सवय आहे मला? फुकटचा पगार खावाची सवय नाही आहे साहेब. मी माझी वाली कामगिरी चांगल्या प्रकारे बजावतोय. नवय मालक, तुम्हाला एक सांगतोय, थोडीशी वाघाची आणि हत्याची जरा दहशत वाढली आहे, तेव्हा थोडस लक्ष द्या म्हणतो. सगळे शेतकरी घाबरले.
बरं बरं माहित आहे मला, माहित आहे काय करायचे ते बघतो मी. हा पण मी काय म्हणतो गंगाधर, अरे दोन तीन दिवसापासून तो आतमध्ये आहे ना, सामान इथंच तुझा विखुरलेला आहे, तो जरा नीट करून घे.
आजी जे बोला ना जी.
चल.
आजी हो हो मालक, हो हो तुमच्याशी एक काम होतं जी.
हा माझ्याशी?
हो हो हो
हा मग बोल ना, बोल बोल काय काम?
आता मालक तुम्हाला माहीतच आहे, माझी लाईफ लय कुसुम लय गुणाची आहे हो, तुम्हाला तर माहीतच आहे.
हो माहिती आहे मला, सगळं माहिती आहे. अरे लाखात एक आणि गंगाधरची लेक, तिला कोण ओळखणार नाही रे. अरे तुझी पोर म्हणजे उसळत्या सागरातील मोती. बोल ना, कुठलं काम घेऊन आलास तिच्यासाठी?
मालक, मालकीनं आपल्या मनामध्ये एखादी जिद्द ठरवली ना तर ते पूर्ण केल्याशिवाय तिला चैनच पडू नाही जी. हा, तिले तिले या समाजामध्ये लय मोठी व्यक्ती बनायची आहे. हा, लय मोठा माणूस बनवायचा आहे. हा, या समाजाचं नाव मोठं लौकिक करायचं आहे.
हो का? मग मी काय करू? काय करू?
नाही म्हणजे
आरती ओवाळून पूजा करू तिची?
तसं नाही मालक. अहो, तिच्या शिक्षणासाठी थोडेसे पैसे पाहिजे होते जी. अजी तिला जनावराची डॉक्टर बनवायची.
<laughs> जनावरांची डॉक्टर बनवायची तिला, आणि त्याच्यासाठी पैसे हवे? हा? त्याच्यासाठी पैसे हवे? पैसा पैसा, जेव्हा तेव्हा पैसा. अरे माझ्याकडे काय पैशाचा झाड लावलेला आहे? लावलं झाड की पडले बदा बदा. पैसा पैसा.
अहो मालक, दया करा या गंगाधरवरती. हो, नाही म्हणू नका. अहो, रिकाम्या हाताला रिकामं पाठवू नका. अरे मालक, काका म्हणतो, हो समोर दिवाळी बी आहे, तेव्हा करा ना मदत.
समोर दिवाळी आहे म्हणून मदत करायची हा? अरे तुम्हा गरिबांची दिवाळी साजरा करण्याचा काही आम्हीच ठेका घेतलाय का रे? हा? आम्हीच ठेका घेतलाय. आणि काय म्हणालास तू? हा? काय म्हणालास? एक एक पैसा चुकता करणार. मग मला एक सांग, तुझ्या पोराच्या म्हणजे त्या गुरुराजच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या लग्नासाठी माझ्याकडून जेवढे रुपये घेतले त्यापैकी आजपर्यंत एक रुपया तरी परत केलायस तू?
मालक
अरे अरे मोठ्या पगारावर कंपनीमध्ये नोकरीवर लागलाय ना तो तुझा पोरगा, पण अजूनपर्यंत त्यानं एक रुपया सुद्धा परत करण्याची तसदी घेतली आहे. अरे देण्याची नियत जर साफ असली ना तर माणूस बरोबर पैसा देतो, पण नाही.
नाही मालक, मी तुमचे सगळे पैसे परत करेन, पण मालक मला मला असं निरागस पाठवू नका हो. आजपर्यंत या या तुमच्या हवेलीची आजपर्यंत मी चाकरी करत आलोय. पण मालक, आज आज माझ्या लेकीकडे बघा मालक, मी तुमच्या पाया पडतो.
तुझ्या तुझ्या लेकीकडे बघू, हा? तुझ्या लेकीकडे बघू. अरे शिकून सवरून कोणते दिवे लावणार आहे रे तुझी पोरगी? हा, कोणते दिवे लावणार आहे? हे बघ गंगाधर, अरे तुझी पोरगी एक शेळ्या मेंढ्या राखणारी पोरगीच शोभून आणि हल्ली तर ती शेळ्या मेंढ्याच राखत आहे ना. अरे तेवढाच आधार होतो ना, चार पैसे मिळतात तुला कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी.
हो मालक, हो कशाला गरीबाची चेष्टा करता हो? हो घरामध्ये काही काम नाही म्हणून दोन चार घरचे शेळ्या मेंढ्या राखायला नेतो, तर काय बिघडलं मालक? मालक करा हो मदत.
हे बघ गंगाधर, यानंतर पैशाचा नाव सुद्धा घ्यायचा नाही. आधी जुनं कर्ज फेड करायचं आणि मग नवीन कर्जाचं बघू आपण. आणि तसाही मी काही खूप मोठा गर्भश्रीमंत नाही रे. हा, अरे एक रिटायर्ड ग्रामसेवक आहे मी. रिटायर्ड रिटायर्ड म्हणजे माहिती आहे ना, सेवानिवृत्त झालेला. आणि एका सेवानिवृत्त झालेल्या माणसाला पगारच किती मिळतोय रे? तीन तीन तीन. हे बघ, खूप उन्हाळे पावसाळे पाहिलेत मी. आणि ही काही धर्मशाळा नाही दान धर्म करायला.
मालक हो, या या रिकाम्या हाताला रिकामं पाठवू नका हो. दया करा माझ्यावर, दया करा माझ्या लेकीवर. हो एवढे वर्ष झाले मी तुमची सेवा करतोय.
सेवा करतोस? अरे सेवा करतोस त्याचा मेवा सुद्धा खातोस ना. अरे फुकटची सेवा कोणी करत नसतो. चल निघ, चल निघ आता इथून निघ. आणि हो, यापुढे कर्जाचं नाव सुद्धा घ्यायचं नाही. कर्ज बाजारी लेकाचे.
मालक, हो मला ठुकरावू नका हो. मी तुमच्या पाया पडतोय पण मला ठुकरावू नका. हो, माझ्या लेकीनं पाहिलेल्या स्वप्नांची जी राख रांगोळी करू नका. अहो तिच्या आईच्या स्वप्नांची राख रांगोळी करू नका. दया करा माझ्यावर.
तिचं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणे. हा, स्वप्न पूर्ण करायचंय. हे बघ गंगाधर, अरे गरिबांनी पाहिलेले स्वप्न कधीच पूर्ण होत नसतात. गरिबांनी कितीही मोठं स्वप्न जरी पाहिले ना तरी तेच त्याचे स्वप्न पूर्णच राहतात. अरे अरे गरिबांनी त्या स्वप्नातच जगायचं असतं आणि स्वप्नातच मरायचं सुद्धा असतं. चल निघ. चल निघ.